स्थानिक नगरपंचायत हद्दीतील चेरपल्ली आणि गडबामणी येथील दोन सभा मंडपाचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मराव आत्राम यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या चेरपल्ली आणि गडबामणी हे अत्यंत महत्त्वाचे गावे असून या ठिकाणी स्थानिकांना गावातील विविध कार्यक्रम आणि सभा घेण्यासाठी गावात सभामंडप नसल्याने अनेक अडचणींना समोर जावे लागत होते. त्यामुळे दोन्ही गावात सभामंडप बांधकाम करून देण्याची मागणी येथील गावकऱ्यांनी मंत्री डॉक्टर धर्मराव आत्राम यांच्याकडे केली होती. गावकऱ्यांची अडचण लक्षात घेता मंत्री धर्मराव आत्राम यांनी दोन्ही गावासाठी मोठी निधी उपलब्ध करून दिली. नुकतेच चेरपल्ली आणि गडबामणी येथील सुसज्ज सभामंडपाचे बांधकाम पूर्ण झाले असून नऊ ऑगस्टला मंत्री धर्मराव आत्राम यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. गावकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन त्वरित सभामंडप बांधकाम करून दिल्याने दोन्ही गावातील गावकऱ्यांनी मंत्री डॉक्टर धर्मराव आत्राम यांचे गावात आगमन होताच पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.